शेडशाळ येथे चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा खून करणाऱ्या पतीला 7 वर्षाची शिक्षा. शिरोळ तालुक्यातील शेडशाळ येथे पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत खून केल्याप्रकरणी व आईला सोडवण्यासाठी आलेल्या मुलीलाही मारहाणीचा प्रयत्न केल्याप्रकरणी तमन्ना कृष्णा जयन्नावर याला जयसिंगपूर अतिरिक्त सत्र न्यायालयानं 7 वर्षाचा सश्रम कारावास व 1000 रुपये दंड आणि मुलीला मारहाणीचा प्रयत्न केल्याप्रकरणी 3 वर्षे सश्रम कारावास आणि 500 रुपये दंड अशी न्यायमूर्ती जी. बी. गुरव यांनी शिक्षा सुनावली आहे. मार्च 2016 साली ही खुनाची घटना घडली होती. या घटनेची वर्दी सुरेश हनुमंत आवळे यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली होती. याबाबतची अधिक माहिती अशी की आरोपी जयन्नावर यांनी 8 मार्च 2016 रोजी महिला दिनीच पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत लाकडी दांडक्यानं मारहाण करून खून केला होता. यावेळी आईला सोडवण्यासाठी मुलगी अंजली आली असता तिलाही मारहाणीचा प्रयत्न केला होता. खुनाची घटना समजताच कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक DS Hake यांनी आरोपीवर खुनाचा गुन्हा नोंद करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. यामध्ये 19 साक्षीदारांचे साक्ष व सरकारी वकील ॲडव्होकेट VG Sardesai यांचा युक्तिवाद ग्राह्य मानत न्यायालयाने ही शिक्षा सुनावली. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.